बोलतात का नितीन दादासोबत? अरे मग आपल्या कर्जत खालापूर मतदारसंघात एकच असा नेता दिसतोय की जो आपल्या पक्षासोबत आणि त्याच्या कार्यकर्त्यासोबत निष्ठावंत राहिला. बाकीच्यांनी तर स्वार्थासाठी इकडे तिकडे उड्या मारल्या, म्हणून नितीन दादासोबत. कर्जत तालुक्यात शांती पाहिजे म्हणून नितीन दादासोबत आणि कर्जत तालुक्यातील बेरोजगारांना रोजगार आपल्या तालुक्यात मिळावा म्हणून नितीन दादासोबत. आणि आमच्यासारख्या सुशिक्षित आणि तरुण वर्गाने याची जाण ठेवावी की महाराष्ट्राचे असे लचके तोडताना आपण त्या गुजरात आपल्या महाराष्ट्राचं गुजरातीकरण करताना आणि त्यांच्यासोबत आपण त्यांच्या बाजूने उभं राहणं म्हणजे महाराष्ट्रद्रोह. हा महाराष्ट्र द्रोह बघत असताना आपण आपल्यासारखे सुशिक्षित तरुण त्यांच्यासोबत राहत आहेत म्हणजे याच्यापेक्षा अडणी आणि अडणी वृत्तीचं कुठलंच दर्शन कोणच दाखवू शकत नाही. आणि अशा वेळी आपण आपल्या नितीनदादासोबत किंवा महायुतीसोबत राहतोय म्हणजे महाविकास आघाडीसोबत राहतोय म्हणजे आपण त्याची जाण ठेवावी की आपण ज्या महाराष्ट्रासाठी जो लढा उभारला गेलाय त्या लढ्यासोबत आहोत. आणि आपण आपण जेव्हा म्हातारे होऊ किंवा काय होतं, आपण आपल्या पुत्रांना सांगू, हा इतिहासात जेव्हा या देशद्रोहाची किंवा महाराष्ट्रद्रोहाची नोंद होईल तेव्हा आपण आपल्या पुत्रांना सांगू की आम्ही महाराष्ट्रासाठी लढलो, जेव्हा महाराष्ट्राचे लचके तोडत होते तेव्हा आम्ही महाराष्ट्रासोबत होतो आणि आपले शेजारचे जे लोक आहेत ना हे त्या गुजरात्यांसोबत महाराष्ट्राच्या अस्मितेवर पाणी टाकत होते, आपण त्यांच्यासोबत नाही. म्हणून आम्ही या इतिहासात याची नोंद व्हावी म्हणून आम्ही आमच्या नितीन दादासोबत आणि सर्वांना विनंती करतोय की फक्त नितीन दादांनाच, सर्वांना विनंती करतोय की फक्त नितीन दादांनाच वोट करा, कारण कर्जत खालापूर मतदारसंघात असा एकच नेता आहे जो महाराष्ट्रासाठी, मराठी माणसाच्या अस्मितेसाठी आणि कर्जत खालापूरच्या विकासासाठी लढतोय. बाकी तर सगळे आपल्या स्वार्थासाठी उड्या मारतायत.
माननीय शिवसेना बाळासाहेब ठाकरे त्यांचे पुत्र उद्धव बाळासाहेब ठाकरे आज इतकी मोठी कोरोना लाट असताना आज महाराष्ट्र मुख्यमंत्री आज महाराष्ट्र वाचवला आहे, लोकांचे प्राण वाचवलेत. ते लोकांनी त्याला जागरूक मतदारांनी त्याचा विचार करावा. आणि आज मंत्रालयामधनं वर्षा बंगल्यावर ज्या माणसाला पायऱ्या उतरवल्यात ना, आम्ही सगळं शिवसैनिक उद्धव साहेबांना आम्ही परत वर्षा बंगल्यावर आम्ही नेणार आहोत.